नमस्कार, मी M C G M Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतील जेवढे काही कर्मचारी आहे त्यामध्ये जे कर्मचाऱ्यांची लोकसभे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये क्षेत्रीय अधिकारी म्हणून नेमणूक झाली होती, त्या कर्मचाऱ्यांना पुन्हा क्षेत्रीय अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात येत आहे. ती कशासाठी, तर विधानसभेच्या कामकाजासाठी. तर यामध्ये त्या संदर्भातच हा व्हिडिओ केलेला आहे आणि त्या संदर्भात हे परिपत्रक आहे. तर बघूया आपण या परिपत्रकामध्ये काय सांगितलं. तर चौदा आठ दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे. त्यामध्ये सांगितलेले आगामी विधानसभाच्या निवडणुकीच्या कामकाजाकरिता क्षेत्रीय अधिकारी उपलब्ध करून देणार, म्हणजे झोनल ऑफिसर, झेडो म्हणजे काय, झोनल ऑफिसर, हे काय करायचे, उपलब्ध करून द्यायचे त्यांना. तर चौदा आठ दोन हजार चोवीसचं हे लेटर आहे. आता सद्यस्थितीला मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी साहेब हे आहेत, ते सध्या जिल्हा निवडणूक अधिकारी सुद्धा त्यांची नेमणूकसुद्धा झालेली आहे. त्यामुळे ह्या लेटरला महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामध्ये सांगितलेले की त्यांनी खातेप्रमुख सहाय्यक आयुक्त यांना आदेश देण्यात येत आहेत की ज्या खाते खाते विभागातील कर्मचारी अधिकारी यांना क्षेत्रीय अधिकारी म्हणून आदेश प्राप्त झाले आहेत किंवा यापुढे प्राप्त होतील, त्यांनी त्या खातेप्रमुख सहाय्यक आयुक्तांनी सदर कर्मचाऱ्यास संबंधित मतदार नोंदणी अधिकारी व निव निवडणूक निर्णय अधिकारी बोलवतील त्या त्यावेळी निवडणुकीबाबतच्या कामकाजासाठी मतदारसंघात पाठवावे. म्हणजे जेव्हा जेव्हा त्यांना तिकडे गरज राहील तेव्हा तेव्हा त्यांनी त्या संबंधित मतदारसंघात जायचं आहे. आणि सदर कर्मचारी इतर वेळी म्हणजे ते काम नसेल तेव्हा इतर वेळी त्यांच्या संबंधित खाते व विभागात कार्यरत राहतील. म्हणजे त्यांना दोन्ही काम करायचे. जेव्हा निवडणूक विभागात त्यांना बोलवतील तेव्हा त्यांनी तिकडे निवडणूक विभागात जायचं आहे आणि तिकडे काम करायचं आहे. आणि तेव्हा तिकडे काम नसेल तेव्हा इतर वेळी म्हणजे त्यांनी आपल्या आस्थापना विभागात काम करायचे. अशा प्रकारेच हे सर्क्युलर होतं आहे. बघू शकता आपण इकडे रे-, प्रमुख कर्मचारी अधिकारी मॅडम आहे रेमा ढेकणे, त्यांची सही, त्यांनी सुद्धा मंजुरी दिलेली आहे. आणि त्यामध्ये पुढे सहायुक्त सुद्धा आहे आणि आपले आयुक्त साहेबांची सुद्धा मंजुरी दिलेली आहे. अशा प्रकारचे लेटर आहे. आणि इकडे खाली प्रत पाठवलेली सर्व सहप्रमुख कर्मचारी अधिकाऱ्यांनी. तर अशा प्रकारचं हे लेटर आहे, अ, अ, परिपत्रक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.